नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलो आहोत केळी बागेमध्ये, अ, जिथे तुम्ही पाहताय की आपण नॅचरल पद्धतीने कशा प्रकारे केळी पिकवू शकतो. अ, त्याचं एक साधं आणि सोपं उदाहरण म्हणजे आम्ही करतोय ती मेथड किंवा टेक्निक वापरून तुम्ही चांगल्या प्रकारे घरच्या घरी केळी पिकवू शकता. त्यामध्ये आम्ही इथरील या हार्मोनचा वापर केला आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता, हे आमच्याकडे एक दोन दिवसापूर्वी जे वादळी वारा आणि पाऊस झाला होता त्यामुळे एक दहा पंधरा झाडे मोडून पडली होती. तर त्यामुळे आम्ही त्याची निसर् नैसर्गिक पद्धतीने कशा प्रकारे पिकवता येईल त्याचे नियोजन केले आहे. तर अशा प्रकारे आपण केळी व्यवस्थित त्याच्या फाण्या अलगद बाजूला काढून घेणे, जेणेकरून <clears throat> फाण्यामध्ये जी खराब फणी आहे, जिच्यामध्ये <clears throat> बुरशीजन्य रोगाचा काही प्रादुर्भाव असेल तर अशी अलगद बाजूला काढून घेणे आणि जी चांगल्या फण्या आहेत त्यांना व्यवस्थित विथरील द्रावणामध्ये एक एक लिटरला एक एम एल या प्रमाणामध्ये एक दहा लिटर पाण्यामध्ये घेणे आणि त्याच्यात व्यवस्थितरित्या डीप करून दोन्ही साईडने व्यवस्थितरित्या डीप केल्यानंतर त्याच्यावरती कलर आणि चकाकी ही जशी मार्केटमध्ये केळी येते त्या पद्धतीने दिसते. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी केळी पिकवू शकता. अशा नवीन नवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.